संपूर्ण जगाला स्वच्छतेचा महामंत्र देणारे कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांच्या पासष्टाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्ताने श्री गाडगेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी तसेच श्री बाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र नागरवाडी येथे नांगरवाडी सफाई अभियान अंतर्गत संपूर्ण आठवडाभर स्वच्छता अभियान यासोबतच विविध शैक्षणिक व सेवाभावी उपक्रम राबविण्यात येणार आहे. दरम्यान या अभिनय उपक्रमाची सुरुवात माननीय संचालक श्री बापूसाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करत संपूर्ण नागरवाडी परिसराची स्वच्छता करण्यात आली. प्रामुख्याने या कार्यक्रमाला शाळेचे माजी शिक्षक पवार सर उपस्थित होते. तसेच नागरवाडी सफाई अभियान या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून आश्रमशाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी संपूर्ण शालेय परिसराची स्वच्छता करत श्री बाबांच्या कार्याला उजाळा देत समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवला. श्री गाडगेबाबांच्या संदेशाप्रमाणे माननीय संचालक श्री बापूसाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात नागरवाडी इंद्रभुवनाची सुरू असलेली वाटचाल प्रेरणादायी आहे, असे गौरव उद्गार श्री पवार सर यांनी या प्रसंगी व्यक्त केले.
संत गाडगेबाबांचं अंतिम श्रद्धास्थान श्री क्षेत्र नागरवाडी या ठिकाणी संत गाडगेबाबांच्या पासष्टाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सात दिवस नागरवाडी सफाई अभियान सुरू झालेलं आहे. आज पहिला दिवस, त्यानिमित्त संपूर्ण शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी स्वतःच्या हातात खराटा घेऊन नागरवाडीचा परिसर स्वच्छ करण्याचं काम सुरू केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आजचे प्रमुख अतिथी म्हणून पवार सर आम्हाला लाभलेले आहेत. तेव्हा पवार सरांचं या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान होतं, त्यांचीसुद्धा आज उपस्थिती या ठिकाणी लाभली. हा कार्यक्रम स्वच्छता अभियान संपूर्ण आठवडाभर नागरवाडी सफाई अभियान म्हणून राबवण्यात येणार आहे.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, CHANDUR BAZAR.